प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपूर दंगलीत नुकसान झालेल्यांना येत्या तीन चार दिवसात नुकसान भरपाई मिळणार. दंगेखोरांकडून नुकसान भरपाईची रक्कम वसूल करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. कांदा निर्यातीवरचं वीस टक्के शुल्क एक एप्रिलपासून हटवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. अवैध ऑनलाईन गेमिंगशी संबंधित तीनशे सत्तावन्न संकेतस्थळं बंद. जीएसटी विभागानं गोठवली दोन हजार चारशे बँक खाती. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक विनोद कुमार शुक्ल यांना यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. आणि I P L आजपासून सुरू. सलामीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध नाणेफेक जिंकून रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या दंगलीत सर्वसामान्यांच्या मालमत्तेच्या नुकसानीची भरपाई येत्या तीन चार दिवसात देण्याच्या सूचना दिल्या आहेत. दंगलीमध्ये एकाहत्तर वाहनांचे तसंच विविध मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नुकसानीची सर्व रक्कम दंगेखोरांकडून वसूल केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. नागपूर शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेतल्यानंतर ते बोलत.
हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल. त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल. अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा MAHARASHTRAत कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत.
नागपूर शहराच्या अकरा पोलीस स्टेशनच्या परिसरात जमावबंदी आदेश लागू केले आहेत. लवकरच यात शिथिलता आणू असा असं आश्वासन त्यांनी दिलं. दंगल प्रकरणी तेरा गुन्हे दाखल झाले असून एकशे चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी बारा विधी संघर्षग्रस्त बालकं आहेत. दंगल भडकवण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या विविध समाज माध्यमांवरच्या दोनशे पन्नास पोस्ट टाकणाऱ्या बासष्ट लोकांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून दोघांना अटक केल्याची माहिती त्यांनी दिली.
आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच सह आरोपी बनवलं जाणार आहे.
आगामी सण आणि उत्सवाच्या काळात शांतता भंग होणार नाही यादृष्टीनं सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. तसंच शांतता भंग करणाऱ्यांविरुद्ध तत्काळ कठोर कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले. नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या हिंसाचारात जखमी झालेल्या एकाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. इरफान अन्सारी असं या चाळीस वर्षीय इसमाचं नाव आहे. सतरा मार्च रोजी नागपूर इथं झालेल्या हिंसाचारात अन्सारी हे गंभीर जखमी झाले होते. कांदा निर्यातीवरचं वीस टक्के शुल्क एक एप्रिलपासून हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. या संदर्भातलं परिपत्रक केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या महसूल विभागानं जारी केलं. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून हे शुल्क आकारण्यात येत होतं.
दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देशातून सतरा लाख मेट्रिक टनाहून अधिक कांदा निर्यात झाला आहे. चालू आर्थिक वर्षात अठरा मार्चपर्यंत साडे अकरा लाख मेट्रिक टनाहून अधिक कांद्याची निर्यात झाली आहे. जा लासलगाव आणि पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत या महिन्यात कांद्याची आवक वाढल्यानं दर कमी झाले आहेत. मणिपूरमध्ये शांतता आणि सौहार्द प्रस्थापित होण्यासाठी तिथल्या लोकांनी एकत्र काम केलं पाहिजे, असं आवाहन न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं आहे. गवई यांच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचं एक शिष्टमंडळ आज हिंसाचारग्रस्त मणिपूरच्या दौऱ्यावर गेलं होतं. गवई यांच्यासह न्यायमूर्ती विक्रमनाथ, एम एम सुंदरेश आणि के व्ही विश्वनाथन यांनी चुराचांदपूर जिल्ह्यातल्या मदत छावणीला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. अवैध ऑनलाईन गेमिंगशी संबंधित तीनशे सत्तावन्न संकेतस्थळं वस्तू आणि सेवा कर विभागाच्या गुप्तचर यंत्रणेनं बंद केली आहेत. त्यांची दोन हजार चारशे बँक खातीही गोठवल्याचं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. परदेशातून चालवल्या जाणाऱ्या ऑनलाईन गेमिंग कंपन्या नोंदणी न करता चालवल्या जात असून यामुळे वस्तू आणि सेवा कराचा भरणा केला जात नसल्यानं वस्तू आणि सेवा कर महासंचालनालयानं सुमारे सातशे कंपन्यांच्या व्यवहारांवर लक्ष ठेवलं आहे. व्यवहार सुलभरित्या करण्यासाठी या कंपन्यांनी सुरू केलेली बनावट बँक खाती गोठवण्यात आली आहेत. नागरिकांनी केवळ नोंदणीकृत ऑनलाईन मंचाचा वापर करावा, असं आवाहन अर्थ मंत्रालयानं केलं आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेसंबंधी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी बोलावलेली संयुक्त कृती समितीची बैठक आज चेन्नईत झाली. एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेवर आधारित मतदारसंघांची रचना आणखी पंचवीस वर्षांसाठी कायम ठेवावी अशी मागणी बैठकीत करण्यात आली. ही मागणी करणारं संयुक्त निवेदन संसदेच्या चालू अधिवेशनादरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सादर करण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. मतदारसंघांच्या पुनर्रचनेची प्रक्रिया पारदर्शी आणि सर्व राज्य सरकारं, राजकीय पक्ष आणि संबंधितांशी विचारविनिमय करूनच पुढे न्यावी असा ठराव या बैठकीत मंजूर झाला. पुनर्रचनेला विरोध नाही, तर पुनर्रचना न्याय्य व्हावी अशी आपली मागणी असल्याचं या बैठकीत स्टॅलिन म्हणाले. पुनर्रचना करताना देशाच्या विविधतेचं संरक्षण झालं पाहिजे अशी भूमिका केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी मांडली. मतदारसंघांची पुनर्रचना करताना लोकसंख्या हा एकमेव निकष असू नये, तसंच यावर तपशीलवार चर्चा आणि विचारविनिमय करूनच पुढं गेलं पाहिजे असं ओदिशाचे माजी मुख्यमंत्री नवीन पटनाईक यांनी म्हटलं आहे. कोणत्याही राज्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारे पुनर्रचना करण्यात यावी अशी मागणी आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी केली आहे.
कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान हे देखील या बैठकीला उपस्थित होते. तमिळनाडूतले सध्याचे प्रश्न सोडवता येत नसल्यानं मुख्यमंत्री स्टॅलिन हे केवळ नाटक करत असल्याचा आरोप तमिळनाडू भाजपाचे अध्यक्ष के अण्णामलाई यांनी केला आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. साहित्य क्षेत्रात अतिशय मानाचा मानला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार यंदा प्रसिद्ध हिंदी लेखक, कवी आणि निबंधकार विनोद कुमार शुक्ल यांना जाहीर झाला आहे. अकरा लाख रुपये रोख, सरस्वतीची कांस्य प्रतिमा आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. अठ्ठ्याऐंशी वर्षांचे शुक्ल हा पुरस्कार मिळवणारे हिंदीतले बारावे तर छत्तीसगडचे पहिलेच साहित्यिक आहेत. दिवार में एक खिडकी रहती थी या त्यांच्या साहित्यकृतीसाठी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. नौकर की कमीज ही त्यांची कादंबरी आणि सब कुछ होना बचा रहेगा हा त्यांचा काव्यसंग्रहही प्रसिद्ध आहे. नायजरमध्ये काल दुपारी एका मशिदीवर झालेल्या हल्ल्यात चव्वेचाळीस जण मृत्युमुखी पडले तर तेरा जण जखमी झाले. हल्ल्याचं ठिकाण हे नायजर, बुर्किना फासो आणि माली या तीन देशांच्या सीमावर्ती भागात आहे. नवी दिल्लीत जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये आजच्या तिसऱ्या दिवशी MAHARASHTRA च्या खेळाडूंनी चार सुवर्णपदकांसह चार रौप्य पदकं पटकावली. महिला भालाफेकीत MAHARASHTRA च्या भाग्यश्री जाधवला सुवर्णपदक मिळालं. पुरुषांच्या शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत प्रणव देसाई आणि महिलांच्या थाळीफेक प्रकारात अक्कुताई उलभागट यांनी सुवर्णपदक पटकावलं. चारशे मीटर धावण्याच्या प्रकारात नाशिकच्या दिलीप गावित यांनी आपलं नाव सुवर्णपदकावर कोरलं. क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून असलेल्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आजपासून कोलकात्यात सुरुवात झाली. गतविजेत्या कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातल्या सलामीच्या सामन्यात बंगळुरूनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा कोलकात्याच्या आठव्या षटकात एक बाद सत्तर धावा झाल्या होत्या. I P एलचा हा अठरावा हंगाम असून अठरा मेपर्यंत साखळी सामने रंगणार आहेत, तर पंचवीस मे रोजी अंतिम सामना होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूर दंगलीत नुकसान झालेल्यांना येत्या तीन चार दिवसात नुकसान भरपाई मिळणार. दंगेखोरांकडून नुकसान भरपाईची रक्कम वसूल करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. कांदा निर्यातीवरचं वीस टक्के शुल्क एक एप्रिलपासून हटवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. अवैध ऑनलाईन गेमिंगशी संबंधित तीनशे सत्तावन्न संकेतस्थळं बंद. जीएसटी विभागानं गोठवली दोन हजार चारशे बँक खाती. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक विनोद कुमार शुक्ल यांना यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. आणि I P L आजपासून सुरू. सलामीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध नाणेफेक जिंकून रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.